चालली मी माझ्या भावाकडे, माझा भाऊ पोसून घेईन मला. तुमच्यापाशी काय राहून सण.
तो भाऊ तुझ्या आयुष्याला पुरणार नाहीये.
हा मग
किती वेळेस उठसूट उठसूट झालं, महिना झाला लागले तुला भावाची आठवण येते.
हा मग काय करू मी इथं? मी काय करू मग मी इथं?
हा नाही तुला काही काय सुळावर देईल.
उठले का सुटले चालले तुम्ही, जाता इकडे जाता तिकडे जाता, मी कुठं जाऊ?
मग आता माणूस आहे, सतरा कामं राहत्या.
हा सतरा कामं राहते म्हणजे तुमचं काम नाही घरात लक्ष द्यायचं.
मग
मी काही राहत नाही तुमच्यापाशी.
नाही लक्ष काय तर तुला आता बोळ्याने दूध पाजू, घरी बसून तुला दूध पाजू बोळ्यानी.
हा मी बोलली का असं? मी बोलली का असं मला बोळ्यान दूध पाजा बुवा असं असं बोलली का मी?
मग नाही तुझं काय तिकडं नाही, तुझं तिकडं ठेवेल काय तिकडं भावाकडं?
तुमचं काम, तुमचं काय काम आहे? हा माझा भाऊ मला पोसून घेईल. माझा भाऊ कसा काय असेल मला पोसून घेईल.
अरे तुझा भाऊ लय लाख आहे, हा त्याच्याकडं लय आहे त्याचं वालं.
हा तुम्ही आतापर्यंत काय केलं मग? तुम्ही आतापर्यंत काय केलं? काय केलं?
काय केलं म्हणजे
उठलं का सुटलं हे करून यायचं, दूध पिऊन यायचं, दूध दूध पिऊन या, दारू पिऊन यायची, आमकं करायचं, घरामध्ये काय म्हणता काही बघायचं नाही.
मी काय करू तुला घेऊन नाचू? हा अरे मग दारू मी रात्रीचे पेतो ना.
हा घरामध्ये बघता नाही येत का?
हा तो बापाची पेतो का मी माझ्या पैशाची पेतो ना?
माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
तो भाऊ देऊ राहिला का?
माझ्या बापाचं आणि माझ्या भावाचं नाव काढायचं नाही.
मग मी माझी पेतो, माझी कष्टाची पेतो, हा पठ्ठ्या कष्टाची.
माझ्या बापाचं आणि माझ्या भावाचं नाव काढायचं नाही. कष्टाची पेतो म्हणले मग घरामध्ये लेकरा पोरं सोरं दिसत नाही, घरात काही दिसत नाही, काहीच नाही खायला.
हम्म मग लेकराला मी काय केलं? अरे लेकराला काय केलं मी?
जाऊन बघायचं घरात, जाऊन बघायचं घरात काही आहे का, आहे का घरात काही बघायचं ना.
लेकराला पाच बोटं लावले. काय बघ, हा तुला पाच बोटं लावले, कधी मारलं तुला मी?
पाच बोट आहे का घरात काही खाया प्यायला आहे? मग नाही राहत मी इथं.
अरे एवढं तू तू म्हणले आता हा बेड घेतला लगेच तुला नवीन, तुला खाली झोप येत नव्हती.
तर काय इथं काय खायचंय, खायचंय इथं बेडचं?
हा मग तू म्हणले तर लगेच हे बेड आणले लगेच, म्हणे पसार आहे हे ते.
हा पण इथं घेतलंय ना, घेतलंय ना आपल्या संसारासाठी घ्यावं लागतं बरं का.
हम्म मग आता सगळं होईल हळूहळू.
संसारासाठी करावं लागतं सर्व. उठलं का सुटलं बाहेर, उठलं का सुटलं, काय कमी पडू राहिलं म्हणजे बघता का तुम्ही घरामध्ये?
तुला काय कमी पडू राहिलं? तुला काय कमी पडू राहिलं? हा
तुम्ही बघता किराणा किराणा वगैरे आहे नाही आहे?
तू ये ना लय भाऊ भाऊ करू नको, भाऊ भाऊ करू नको जास्त तू.
मग माझा भाऊ कसा काय ना मला खाऊ पिऊ आला ना.
अरे डुमन लात मारले तो मग येशील पळत इकडं पुन्हा.
हा माझा भाऊ असा नाही, माझा भाऊ असा नाही, माझा भाऊ माझा भाऊ असा नाही, तुमच्यासारखा नाही माझा भाऊ.
सगळ्यांचीच भाऊ तशी नाही राहती. नाही तुला नवरा का झोंबू राहिला का कडू लागू राहिला?
माझ नाही नाही नवरा कडूच लागू राहिला. नवऱ्याने काय केलं आतापर्यंत? काय केलं तुम्ही सांगा ना मला, काय केलं?
अगं बाई आता मला फक्त ना तुला कवळी मारून असे उचलून घ्यायचं, नाचायचं राहील तेवढं गावामध्ये, आता ते करतो.
हा नाच मी असं बोलतेय का तुम्हाला? तुमचं काय काय काम आहे घरामध्ये, काय आहे नाही आहे बघायचं.
मग तू मला सांग.
बाई तुला काही कमी आहे का, काही कमी पडतंय का?
अरे मी तुलाच देऊ राहिलो का शेजारणीच्या घरात नेऊ राहिलो काही?
हा काय शेजारणीच्या घरात न्या ना मग, शेजारणीच्या घरात नेऊन द्या. मी मी ते पण नाही म्हणा, जा तिच्या घरात तिला देऊन नेऊन या.
तिला देऊ कशाला? पोर तू तू दिले मला, मी तुला देईल का तिला देईल?
मग शेजार शेजारणीचं कसं काय नाव घेतलं मग?
आयला मग तू तुझं लय भाऊ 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 चाललं का नाही?
शेजारणीचं नाव का घेतलं मग? माझा भाऊ आहे ना तो बरा माठा मुडका तुडका कसा का असे ना, माझा भाऊ मला पोसून घेईल.
हं. नाही तुला हौस आहे का भावाकडे जायची?
हा भावाकडेच जायचं आता मला.
तू एकदा जाय आणि तुझी हौस फेडूनच घे.
हा मग जाईलच मग मी, जाईलच मग मी.
हा जेव्हा तुला इंगा दाखवेल का तो तिच्यावाला, आणि ती जेव्हा ते भाऊ ते देईल का दोन चार फटके, मग ये माझ्याकडे पळत.
हा हा माझी भाऊजाई काही तशी नाही, माझी भाऊजाई काही तशी नाही, तुमच्या वाणी नाही माझी भाऊजाई, तुमची बहिणी वाणी नाही माझी भाऊजाई.
हं अगं तू अजून ऐक ऐक, हे बाई बानगडी चालू राहत्या, तू ऐक जरा, तुला प्रेमात सांग नाही माझं हे माझं जॅकेट कुठे घेऊन चालली?
हा तुमच्या तुमची तुमची
ठेवते मला लाग रात्रीचे पाणी भरायला.
माय मी चालली माझ्या भावाकडं.
हा तुला न्यायचंय का?
तुमची नाही नाही मला काही गरज नाही.
घे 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 तुला थंडीचं घालायला घे.
नाही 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 काही गरज नाही मला. मी ते बोलते माझा भाऊ आहे मी आहे, मला काही घेणं देणं नाही तुमच्याशी.
हा
जेव्हा तुमचे नेव नेटकं वागणं झालं ना तेव्हा मला बोलायचं, तोपर्यंत मला बोलायचं नाही.
अरे बाई माझं वागणं चांगलंच आहे.
हा
मी तुला काय आरे टोचू राहिलो हं का रात्रीचं सुया टोचू राहिलो?
तुम्ही दारू पिऊन येता, नाटकं करता. तुम्ही विचारलं मला तुला काही कमी पडलंय का, तुला काय आणून देऊ का?
बाय जा जा जा, तुझी हाऊस झाली का मग ये.
हा करून मग करून खायचं आता, हातात करून खायचं, भाकर भाजी करून खायच्या.
हा हा मी हातानं करीन. हा हातानं करीन मी, जा.
हा
हा जायच तू.
राहू राहायचं इथं आता, करून खायचं हातावर करून खायचो म्हणा. आता जाईल मी माझ्या भावाकडं.
आयली गेली नुसता भाऊ भाऊ करून राहिली. तिला बोललो भाऊ काय आयुष्य आयुष्याला पुरणार आहे, येईल जाते कुठे ही, येईल फिरून फारून माझ्याकडेच येईल. लय भाऊ भाऊ चालला ना पाहू आता हिला भाऊ काय एखादी माडी बांधून देतो का काय. या गबळा.
गेला का हाय? हा आय काय तुम्हाला दिवसा डावळ्या काच गोरण लागले एवढं?
हा. पडलं होतं का वर?
हा उठून बसा जरा, जागा द्या मला.
काय आता काय काम पाय वय
उठा. काय काम पाहू
मग तर रानात काहीच काम नाही तुला?
म्हणजे मला काही ध्यान आलं काय तुमच्या जवळ बसायचं?
ए उठ सोट उठा उठा आणि बसा.
उठा तिकडं सारखा. जनावर नुसतं आडवं तिडवं पडेल. दोन जनावर झाले घरामध्ये चौना दव.
म्हणजे
एक पाया पावा तिकडच्या घरामध्ये गेला का ती तिडं आडवी पडेल, इकडं आला का हा इडा आडवा पडेल.
मग तुला तिची काय अडचण आहे आता?
हा नाही नाही मला काही नाही अडचण, मला नाही काही अडचण.
तिची काय अडचण आहे? तोंड बंद करीत जरा, तोंड लकडे करून.
तुम्हाला दोघा भाऊ बहिणींना माईवाली अडचण झाली असेल तर मला तुम्ही मोकळ्या मनानं सांगा, मी निघून जाते.
हा ना
हा
बाबा
हे बाया दोन अडीच महिने झाले इड तंबू आणून ठोकलाय. हा माया बापाच्या घरून नाही आणत मग काम दोन भांडे मला वाढलेच ना, मग काम करावा, मग काम करावा ना तिच्या बापाचं येतं.
काय तो आपाच्या करून आणते काय तू? बाय कावर तिच्या बापाचं नाही काय? मग तिका बसू खाते का?
मग तुम्ही मला म्हणते तुला काही वावरात काम आहे का नाही, मग तिला पाठवायचं ना माझ्या संग.
मग तिला आता शेळ्याला घास आणला, चारा आणला तिला
कोणा मी आयता कापून ठेवला होता तो फक्त डोक्यावर आणला काय? हा अडीच महिन्यापासून झाली ना बघ बघू कवर ठेवायची इड देवाना काढून.
काही डोक्याला ताण देते याची. आता एक एक तर तिच्या नवऱ्याने आणून मारून दिलंय काढून, त्यात आपण आडाआड करायची.
हा पण तिला पाहिलं वाटत का म्हशी फळीला का ती मार खाऊन येईन म्हणून.
जरा नीट बोलत आहे जरची
मग मी चांगलंच बोलते तुमच्यावाले. तुम्ही ना जशी मी अडीच महिन्यापासून पाहते, ती आल्यापासून आहे ना आठ दिवस फक्त चांगलं चाललंय बाई, त्याच्यानंतर जे तुम्ही बिघाडले ते बिघाडलेच. मी घरात घुसले का तुम्ही बाहेर निघा त्या, मी बाहेर मी बाहेर असले का तुम्ही बिनगोर घरात येऊन झोपात या.
काही डोकं खात राहत. मग तो काय तो तो सारखं तोंड चालू आहे, मग काय करायचं?
मग मग तोंड नको करू.
यायचं काम करायचं तर ते सोडून आणि तोंड चालू करते नुसतं.
मी काय म्हणते, ती आली होती ना राग राग, मग दोन दिवस राहून द्यायची होती, तिसऱ्या दिवशी इडून घेऊन जायची होती.
हा हा मी विचारले तिला, तिचं नवऱ्याने दिलंय काढून तिला.
काय मग जाऊन विचारायचं ना त्याला, का बरं काढून दिली म्हणून.
त्याला काय त्या मुसता तोंडाच्याला विचारते राव राव, त्याचा चार वेळेस झालंय. हा तो का लहान आहे काय?
त्याचं झालं चार वेळेस आणि हिचं झालं चारशे वेळेस.
त्याला कळत आहे का बायको आहे आपली म्हणून? पण
तिला बी नाही कळत का नवरा आहे आपलाय म्हणून.
म्हणजे हा ना मारामुळे जीवाला घाबरून पळून येते ती.
हम्म फोडल्या तर दोन होतीन आणि घाबरून पळत सुटली ती.
हा आणि तुझ्या आईचा पहिला जावा तुझे तू असा ताजा लढ झाला खाऊ खाऊ माझ्या जीवांवर म्हणते आणि मा बहिणीचा इसाळ करते.
अहो एकाने आग व्हावं लागत, एकाने पाणी व्हावं लागत, असं चालत काय संसार.
हा? हम्म, मग तो एका मला बॉम्ब लावणी करून ठेवला ना.
हम्म बॉम्ब लावानी झाली ना तुम्ही, तुम्ही वशन बॉम्ब लावानी काय वागा आणि काय बोला ते तुम्ही.
हम्म हम्म
टाळे एका हाताने नाही वाजत, जरा
पडू दे मला तसं वय जाय वय.
समजून उमजून घ्यावा जरा सगळं काही समजून उमजून वागावा घरामध्ये.
हा
का तो नुसता उठवतो कुटीतो उठवतो कुटीतो.
बरं त्यांच्या घरातला उद्योग आहे, जाय ना, राहील अजून आठ पंधरा दिवस,
हम्म आपण ती सांगते तुम्ही कुशाला ऐका त्या, काही त्या ऐकण्याला काही आहे का नाही?
राहील अजून आठ पंधरा दिवस, येईल तिचा नवरा आपाक, त्याची जिरू दे दर्शी.
हं? हम्म त्याची जी राहील तो रिकामा नाही, तो तुमच्यासारखा नाही.
आता कशी जिरत असेल त्याची हाता हाताने करीत असेल आता.
हम्म तो एवढा सोपा नाही. तो हाताना का करीन, तो हाताना करील पण तो पाया पडायला येणार नाही. त्याला यायचं असतं तर चार दिवसात आला असता.
हा का?
हा अडीच महिने झाले. अहो अशी निसूर गोर ती
ए ये बघ, जिरती तू बघायची जिरती काही एकाचीच नाही जिरत.
हा म्हणून म्हणले अहो अशी निसूर गोरी ती, इकडं भाऊ बी गोरतोय.
हा मग
काय बोलणं चालू आहे?
काय नाही काय नाही बस
काय बोलताय वहिनी ते?
काय नाही, कामाधंद्यावरून चाललं होतं, काय बोलत
काय बोलताय वहिनी तुम्ही भाऊला?
मी कुठं काय बोल राहिले बाई, मी नाही कोणाचं नाव घेतो कोणाचं नाव हागत.
काय झालं दादा?
काय ते म्हणते ती आणून ठेवली दोन अडीच महिन्यापासून, ताजी लट झाली ती म्हणते मला काय सांगा
वहिनी पोसू राहिली का?
काय तिला तर म्हणतो आपचून आणते का तू?
हा मग वहिनी पोसू राहिली का मला?
हं?
मग एकटा तुमचा भाऊच उड्या मारितो काय वावरांमध्ये?
मग मग भावाचं आणि बापाचं खाती मी का?
हा
तुम्ही आणून नाही देऊ राहिले मला, तुमचं ऐकून नाही घेऊ राहिले घेणार मी बर का?
हा बरं खाते हो बाई. हा बरं खात्या,
एवढं टमाटा बोलायचं नाही भाऊला.
टमाटामा नाही बोलायचं तर बरोबर आहे मग.
काय बरोबर आहे?
हम्म इड एवढं ईदच जर एवढं मी काय म्हणते त्या एवढंच इड बोलणं उरकू राहिल्या तेव्हा नवऱ्याला किती बोलत असतील तिथं.
मी माझं माझं माझ्या माझ्या बापाचं खाती, पण माझ्या बापाचं मी खाती ना,
हम्म
अरे मग ती का लोकांच्या घरी, मग ती का लोकांच्या घरी येऊन सांगाल का?
का तुमच्या बापाचं खाती का?
काय
हा भाऊ बांधाची जाईल का आपल्या?
का तुमच्या बापाचं खाती मी?
मी काय म्हणते, टाळी एका हाताने वाजत नाही.
हा
अडीच महिन्यापासून तुमची बहीण इड आहे,
हा
हा
मग काही चार बाया बोला त्या का नाही? आता कांदे लावायला काल आपल्या का बाया होत्या, मला साऱ्या बाया विचारित होत्या.
काय बोलता ते चार बाय? हा
काय?
हा का तुमची नंद इड आहे का, तुमची नंद इड आहे का गजराबाई? म्हणलं हाय बाई. म्हणे किती दिवस झाले टाकून दिली का काय?
एवढं तोंडावर बोलती भाऊजाई, पण तुला बोलता नाही येत का दादा?
हा
अरे काय बोल आता, काय सांगा मला?
हा काय ऐकून घेतो तिचं वालं.
अहो अडीच महिने झाले ना, तुम्ही काय चावळा त्या?
कोणत्या बाया बोलता खेळवणी त्या?
हा
मायापाशी आणायचं ना तींना.
चवळीची डवळी करू राहिल्या बाया. बाया म्हणत्या
नाही मग त्या खेळवणींना मायापाशी आणायचं ना, तींना खेळवणं शिकवती ना मी.
बाया म्हणत्या अडीच महिने झाले, अडीच महिन्यापासून इडचे म्हणल्यावर टाकून दिली का काय? चार दिवसाचं माहेर बाई का अडीच महिन्याचं माहेर?
हा कोणत्या खेळवणी सांगते अशा, कोणत्या खेळवणी बोलत्या तुम्ही?
यो काय बाई तमाशा.
बरं ऐकून घेता नंदाच्या बारामध्ये, बरं ऐकून घेता तुम्ही.
हा मी ऐकन बाई.
बसेलच आता दिसतंय लोकांना काय तळ हाताने चंद्र दाखवतो का?
तुम्हाला बोलता नाही आलं का? हा, का तुम्हाला बोलता नाही आलं?
मी कायला बोलू? अडीच महिन्यापासून इडच तर मी बोलणारच ना.
मी कायला बोलू तो?
मी घेतलं बाई निमोठं ऐकून.
काय बापाचं खाती मी.
जावा काहीतरी फैसला करावा, द्यावा काढून.
नाही नाही आपण नाही जाणार.
हा
ते पाहुणे लय रायवळे.
मग ते पाहुणे रायवाळे मग काय इडच ठेवायची का काही?
हा मग जा ना, जायचं ना मग तुम्ही तुम्ही जा,
जाईल माय मी सांभाळेल, सांभाळेल माय मी.
हा काय म्हणते?
तुम्ही जा, माझ्या भाऊनी जाणार.
मा कराईल ती, जाऊ दे,
हा हा
तुमच्याकडे राहील असं?
काही जड नाही होणार.
माय भाऊ माय भाऊ मला भक्कम आहे.
मग घे बाई थांबून, तू कर भावाचा परपंच, मी जाते निघून.
हा आज एवढंच बोलणं येतं का?
हा मी जाते निघून.
एवढंच बोलणं येतं?
मग
काय तोंडाला पाप लायचे जनावरा.
तोंडाला पाप नाही लावी, ते जे खरं आहे ते बोलते.
हा का?
हा
अशा बहीण बहिणीनं भावांचा संसार केला असता ना तर किती बहिणी भावापाशी राहिल्या असत्या बर का?
हा.
पण मला एवढं म्हणायचं बाई, काय बोळ्याने दूध पियत नाही.
हा
एवढा मोठा पोळ माजून ठेवलाय तर मग परपंच कळतो का नाही कळतो?
परपंच कळतो का नाही कळतो? मग त्याला बोलायचं कशाला? मला बोलायचं ना, माझ्या तोंडावर बोलायचं ना.
नाही तोंडावर नाही बोलू राहिले बाई, मी चांगलंच सांगू राहिले.
काय त्याला त्याच्या काना भरायचे, त्याला येऊन सण टुचू टुचू बोलायचं, डुचू डुचू बोलायचं त्याला.
शेवटी प्रत्येक भावाला याच्यात याच्यात कान याच्यात कान भरायचा काही विषय आहे का?
हा त्याला त्याला माझ्या मागे येऊन सण बोलायचं, तुझी बहीण इथं आहे, तुझी बहीण तिथं आहे, तू घोरतो ती घोरती.
जे खरं आहे ते मी बोलले.
हा काय बोलायचं कशाला जावा ना?
जावा ना बाई, पण आप जावा ना आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी.
अय बाई मी काय तुझ्या घरचं खात नाही आहे, त्यात तो माझा भाऊ भक्कम आहे मला पुसून घ्यायला बर का?
दनादन कष्ट करते भाऊ, कोणचं इकडचं आऊत तिकडं करू करी सुटला.
हा माझा भाऊ माझा भाऊ कष्ट करतो आणि माझा बाप कष्ट करतो, म्हणून त्यांचं खाती मी, म्हणून त्यांचं खाती मी बर का?
हम्म लय भाऊ कष्ट करतो, काय चव आली भावाला? भावाला काय आली चव चौकून?
हा एवढं टम्म बोलायचं नाही, टम्म टम्म नाही बोलायचं, उलट माझ्याच भावाच्या ब- ज- जीवावर बसून खाते.
हम्म हम्म अशी नाही खात मी अडीच महिन्यापासून फुकाट बसून.
अडीच महिन्या मग काय का दिवे लावलं लावू राहिली, काय दिवे लावले का?
तेच ना, काय होतं भावाजवळ?
हा बोलू राहिली मला, बोलायचं बिलकुल पण नाही,
हम्म केवाड केवाडल्या तर बोरी बाबरी उगे उगेल वा त्या वावरांमध्ये.
बिलकुल पण बो बोलायचं नाही.
मी गजराबाई जशी आली तशी वावर नीट केले.
हा मग टम्म बोलाय, तुला बोलता नाही येत का? मी मुंग गिळून घेतो तू बी.
अरे काय झालं आता मला, काय झालं माहिती का अंजली?
हा
आता तू अडीच महिन्यापासून आली, आता बायकोचा ऐकावा का तो ऐकावा?
हा तू कशाला मुंग गिळून घेतो?
हं.
बोलायचं ना मग तिला.
मग आता काय करते आता?
काय बोलणार आहे, काय बोलणार आहे?
हा काय बोलणार आहे?
आपलं काम बोलत आपण असं बठाळू नाही.
बायको बायकोला मुठीत ठेवायचं असतं, अशा टमाटमा बायकाने सोडावं लागत, घागरीवाने सोडून दिल्या सुन्नाट.
हम्म हम्म तेच ना.
आपण राहायचं नंदीवाणी, त्यांची घागर वाजू द्यायची टम्म टम्म, तेवढं नाही समजत का? मुंग गिळून घेतला का आता? बोल ना पुढं.
मग इथं एवढं तोंड आहे तेव्हा तिथं किती तोंड असन, तिथं किती तोंड असन, तिथं त्या दादा बाबाचं काही चालून देत नसल.
काय तोंड नाही मला, काही तोंड नाही मला बर का? या भाऊजा अशा कान भरत्यात भावांच्या, काही तोंड बिंड नाही मला, ज्याच्या घरचं त्याला त्याला समजतं.
हम्म उठली का चालली? ए बाई आठ दिवस झाले का माहेरा, आठ दिवस झाले का माहेरा, आठ दिवस झाले का माहेरा, हा काय तमाशा बाई?
बाई भाऊजाई तर लय आले आले मला.
मग हिचा का काही करारनामा करून गेले काय आठ दिवसाचा?
हा बाबा बाबा भाऊजाईचं बाई किती आहे, भाऊजाई आले आले मला शि काय म्हणता काजू बदामचा शिरा करून खाऊ घालती.
फक्त आठ दिवस सासरी राहिले आणि बाकीचे. ए बाई मोठा आहेर घेऊन आली तुम्हाला.
हा किती करून खाऊ घालती पाय, काजू
हम्म
अरे तोंड बंद करते का आता?
बदाम करते मला,
हम्म मोठा आहेर घेऊन आली मला.
हा ए तोंड बंद कर.
डोक्यावर बसून ठेवलं हिला तिला. हा एवढं येतं तिला फक्त मंदार आहे पुरतं रडायचं आणि खुन्न खुन्न करायचं, एवढंच येतं.
हा? बरं तू गप राय गे अंजली, गप ना तू पण.
कोणता कुठं जायचं तिला, कुठं जायचं मग तिला देऊ का दांडा देऊ का हातामध्ये कुठं मग?
हा मग तिला कुठे तर मी होतो राड का.
हा
हा तू एक आली मला शिकवायला बरं का.
तेवढंच येतं, तेवढंच येतं तुला बी.
हम्म. हा मला दांडा देऊ का?
मुंग गिळून घ्यायचं आणि तिला खुन्न खुन्न केलं का आणि तिला दांडा मारू का आणि तुलाच मारून घे मग.
हम्म. बरं का अंजली, आता लय झालं तवाले सुद्धा अडीच महिने रा- राहिली तो मुळे मला घरात त्रास व्हायला लागला.
हा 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 हा
तू तो तो नवऱ्याच्या घरी जात
नाही नाही, एक काम करा, तिला इडच राहू द्या, मीच जाते.
जाय सांगितलं तिला म्या जायला.
हा मीच जाते.
आता मग या या अवदासासाठी मला काढतोय का बहिणीला,
हम्म.
हा जाय जाय.
पाठच्या बहिणीला
अरे मग आता का कवर राहत इकडं
कवर राहते?
काय बहिणीला चवा, बहिणीला काय आली बाई चव चौकून.
तुला बी जड झाली.
मग?
हा तुला पण जड झाली.
अरे पण तुला आता अडीच महिने ठेवले म्या.
हा मग अडीच महिने ठेवलं तर तुला बी खाऊ घालायचं असं खाऊ घाल, नाही तर कष्ट करून खाईल मी.
मग तवाच करा कळत नव्हतं काय, तवाच पाहावा ना.
हा या बाईचा अवदासाचा ऐकून बोलतोय का तुम्हाला?
वय काय नाही जाय वय.
हा जाईल मी, काही नको राहू दे, काही नको देऊ मला तू पैसे बिशे.
पैसे नाही ते का भाड्या तोडायला?
घे चांगलं आणून खा आता चांगलं.
ना
चालली मी माझ्या नवऱ्याकडं,
जिला नांदायचं ना ती अशी पुटू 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 पळत नाही माहेरी. ए बाया उठली का आली, उठली का आली, उठली का आली, काय हा तमाशा आहे बाई. हम्म.
आयला पण तो आहे ना बघ, माई बहीण दोन अडीच महिने आली पण नुसतं खाऊ का ठेवू खाऊ का ठेवू केलं तो.
खाव का ठेवू करायचा काय प्रश्न आहे.
शेवट मला काढून द्यावा काढून द्यावं लागलं मला. हा
चालली मी आता माझ्या माझ्या नवऱ्याच्या घरी. कसा का असे ना तो मुडका तुडका दारुड्या दुरुड्या पोसून बघीन मला माझा नवरा बर का. रामस्त आणून खा आता बर का.
हा राहूच आम्ही, आम्ही राहूच.
या अवदासाचा ऐक आणि बस मी मुंग गिळत खाऊन घे चांगलं मस्त गटर गटर तिचं ऐकून ऐकून
जाय गे गेल्या सरशी ना राहून तरी दाखव, नांदून तरी दाखव वय.
राहूनच दाखवते मी माहितीये का.
हा
मग माझ्या भावाचे कान असे भरू नकोस बर का.
हम्म. बाईची जात मेली ऐकाव का नांदली ऐकाव, ही उटकळ माहेरी उटकळ माहेरी उटकळ माहेरी.
हा अरे मग तू खाती का, तुझं खाती का बोलती तुम्हाला?
हम्म. हम्म.
हा कोणाकाच खाती?
मग कोणाचं खाती?
माझा बाप कष्ट करतो, माझा भाऊ कष्ट करतो.
हम्म. हा लय करतो.
हा त्यांनी मुंगिळून घेतलेलं आहे, घेतल्या डोक्यावर बद्द बद्द हागून, म्हणून ते हागल्या बद्द बद्द.
हम्म. हम्म.
जाय अंजली जाय, नको डोक्याला
हा
हा वय.
ताण देऊ आता.
काय आता जाय आता जाय आता म्हणतोय.
हम्म.
जाय जाय जाय.
हा हा मग काय केलं म्हणतो ना मला आतापर्यंत?
मी हागले त्यांच्या डोक्यावर, तू बरी आली माझ्या डोक्यावर हागायला, तुला बरी हागून देईन. हम्म तेच ना.
काय आली तशी one one one
अरे तो आठ बात
हम्म.
one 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 माझी वाली वन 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 वन, तिकडे बी वन वन इकडे वन वन.
कर, तो आठ बात कर ना.
हम्म.
हा
चालली ती आता.
हम्म.
राहा आता मस्त खा आता चांगलं चांगलं करून.
मी मी काय म्हणते, आपला नवरा आंधळा असू पांगळा असू बाईच्या जातीने निघून निघावा बाई, मला एवढं म्हणायचंय.
मी बोलत नाही, ते चालली माझ्या नवऱ्याकडे मी.
हा
तो दारुड्या दुरुड्या पे- पेदोड्या कसा का ना पोसून घेतो मला.
जाय गे बाई, ये बाई, तो पाया पडतो काय लय तो आड करते.
चालली माझ्या नवऱ्याकडे मी.
अरे आणची तू आता बरं वाटत ना आता गेली ना?
बरंच वाटेल का बरं नाही वाटणार बरं.
हा का ती वाटा गेली नव्हती आली.
ए बाया. हम्म. शेजारी पाजारी नावं ठेवत होते, तशी ती गेलीच नव्हती, तिला का सर संसार परपंच कळणार आता.
हा ना
अरे वा अरे वा, माणूस म्हणते जाऊ दे बाई जाऊ दे बाई. हं वर्षात जर अडीच अडीच महिने इकडं म्हणजे पाच महिने जर तिनं वर्षाच्या खाली तर राहिले किती दिवस?
हा, दीडशे दिवस ती जर इडच खपली तर तिने नवऱ्याजवळ दिवस काढायचे का बा? आणि त्या नवऱ्यानं कवर हातावर परपंच चालून द्यावा? काही त्याचा जीव आहे का नाही? उठली का हिला माहेर गोड लागत, उठली का हिला माहेर गोड लागत, हिला संसार कळायचा. फुटल्या तर चार होतील जर फोडल्या तर.
हा ना, बरं झालं आता गेली ना आता.
आणि गेली तर काय तिला उपकार केला? मी काढूनच देणार होते. आणि तुम्हाला काय वाटलं मी जाणार होते का? अरे वा अरे वा, हम्म, एवढा सुत्तासारखा सरळ नवरा करेल आणि मी अडीच महिने राग राग निघून जाईल आणि लोकांच्या ताब्यात देईन का? मी एवढी सोपी नाही, मला गाजराबाई म्हणते.
आयला काय मोगल आहे बुवा. हा काय दादा माणसाने मांडी घातली, काय थाया थाया बोलायची मा बहिणीला. हा
अहो नाही बोलावं तर काय करावं? हं, कवर काही तुम्हाला भाऊ बंद आहे का नाही?
अरे अरे पण सुखा दुखाला येतं माणूस.
नाव ठेवत्या का नाही? अहो सुख दुःखाला येतं, पण सुख दुःख नवरा बायकोचे भांडणं कवर, चार दिवसाचे भांडणं, दिवस दिवसभर भांडण झालं का संध्याकाळी एका आतुरणात झोपले का भांडण मिटत.
अगं
हिनं अडीच महिने इकडे सप्ताच बसावला, असं कुठं चालत काय?
अगं पण आता मला डायरेक्ट म्हणता नाही येत.
मग तुम्हाला नाही म्हणता येत, पण मी बोलले ना, आणि मी काय राग राग जाणार नव्हते.
हा हा ना, म्हणलं तू म्हणलं तू राग राग येईल, म्हणलं माई पंचायत होईल.
हं, एवढा सुत कायला पंचायत करील मी? सुतासारखा नवरा सरळ केला मी, आणि मी लोकांच्या ताब्यात देईन काय अडीच महिने?
हा
वा रे वा, मी एवढी सोपी नाही, मला गाजराबाई म्हणत्या.
चहा ठेवते, चहा ठेव ना मला.
हा या लवकर.
हा.